आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
सावरोळीमध्ये तरुणांच्या पुढाकारातून लोकवर्गणी व ग्रामपंचायतीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज व शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा दिमाखदार संपन्न. शिवरायांचे वंशज व खासदार सुनील तटकरे, आमदार महेंद्र थोरवे यांची उपस्थिती. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. खालापूर तालुक्यातील सावरोळी गावातील तरुण वर्गाने पुढाकार घेत ग्रामस्थांच्या सहकार्याने लोकवर्गणी व ग्रामपंचायतीच्या माध्यमातून भव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचे शिवसृष्टी साकारत त्यांचा लोकार्पण सोहळा गुढीपाडवा या मराठी नववर्षाच्या शुभमुहूर्तावर मान्यवरांच्या उपस्थितीत दोन दिवस सोहळा साजरा झाला. पहाटे काकड आरती, व्याख्यान, पोहाडे यासह गावातून टाळ मृदंगाच्या गजरात भव्य मिरवणूक व अन्य कार्यक्रम सादर करीत दिमाखदार सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज रायगडचे खासदार सुनील तटकरे, आमदार महेंद्र थोरवे यांची प्रमुख उपस्थिती होती.
तयार झाली. राजांचा आदर्श घेऊन एकत्र येऊन आम्ही हे काम केलं. त्या कामासाठी माझ्या गावातल्या तरुणांचा साहेब मोठा वाटा आहे. सर्व पक्षाची, सर्व समाजाची मुलं एकत्र येऊन हा कार्यक्रम करतो साहेब. ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थ शिवाजी महाराजांच्या या भव्य अशा शिवसृष्टीच्या निर्मितीसाठी साहेब गेले सहा वर्ष हे काम चालू होतं, तर सुद्धा साहेब कायम काम बाकी राहिलेलं आहे. ग्रामस्थांनी साहेब सुद्धा सरळ हाताने मदत केलेली आहे. साडेतीनशे चारशे लोकांनी साहेब आपापल्या परीने मदत केली आणि हे भव्य असं महाराजांचं स्मारक उभं राहिलेलं आहे. भविष्यामध्ये आपल्या मार्गदर्शनाने, ग्रामस्थांच्या सहकार्याने राहिलेलं काम सुद्धा आम्ही पूर्ण करू. सावरोली गावासाठी तटकरे साहेबांनी नेहमीच मदत केलेली आहे. पुढच्या महिन्यामध्ये साहेबांच्या मदतीने आपण प्राथमिक आरोग्य केंद्र जे साहेबांनी मंजूर करून दिले याच्यासाठी सुधाकर घारे यांनी सुद्धा प्रयत्न केले आणि साहेबांच्या सहकार्यातून आताच जे झालं अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये सावरोलीसाठी डॉक्टर मंजूर झालेले आहेत. साहेब, तुम्हाला पुन्हा त्या उद्घाटनाला यायचं आहे. साहेबांनी आपल्याला पाण्यासाठी जलजीवनच्या माध्यमातून अडीच कोटी दिलेत साहेब. जूनमध्ये आम्ही तेही उद्घाटन करतोय. त्याचबरोबर जे धामणीचं डॅम, आपल्या डॅम आहे सावरोलीचं, त्या डॅमसाठी साहेबांनी दोन कोटी मंजूर केलेत साहेब. तेही काम लवकरच आम्ही चालू करतोय.
नाना प्रकारची जी ही कामं चालू आहेत, निश्चित तटकरे साहेब असतील, सुधाकर असतील, अंकित साखरे असतील व इतर सर्व मान्यवरांच्या माध्यमातून ग्रामपंचायत व ग्रामस्थ एकत्र येऊन साहेब काम करतोय. निश्चित त्याच्यासाठी माझ्या गावातील सर्व ग्रामस्थ, माझ्या ग्रामपंचायतीतील सर्व सदस्य एकत्र येऊन साहेब काम करतायत. साहेब, आमची एक अजून एक मागणी आहे. माझ्या गावाजवळ टाटा कंपनी आहे, त्याच्यामध्ये शंभरच्या आसपास गावातील मुलं कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतायत. गावचा सरपंच व आपल्या मामांचं गाव म्हणून मी तुम्हाला एक विनंती करतो का आपण कंपनीला बोलून जे माझ्या गावातली मुलं कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतायत आपण त्या सर्व मुलांना कायमस्वरूपी कराल, ही विनंती साहेब तुम्हाला करतो मी आज. आणि
या दोन दिवसीय कार्यक्रमात शनिवारी सायंकाळी पुणे येथील व्याख्याते यशवंत गोसावी यांचे शिवरायावर आधारित व्याख्यान सादर झाले. त्यानंतर पनवेल येथील शुभम पाटील यांचा पोवाड्याचा कार्यक्रम सादर झाला. रविवारी गावातील शेकडो महिलांनी पहाटे एकत्र येत स्मारकाजवळ किशोर महाराज बैलमारे, किरण महाराज घोसळकर, नरेश महाराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काकड आरती सादर केली. त्यानंतर गावातील तरुण जोडप्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व अभिषेक केला. त्यानंतर गावातील महिलांनी भगव्या रंगाच्या साड्या परिधान करत हळदी कुंकू कार्यक्रम केला. यावेळी सावरोळी ग्रामपंचायतीने महिलांना कापडी पिशव्या व अल्पोपहार देऊन सन्मान केला. सायंकाळी गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य मिरवणूक काढली. या कार्यक्रमस्थळी मर्दानी खेळ सादर करून शिवभक्तांचा उत्साह वाढवला. यानंतर ढोल ताशांच्या गजरात या दिमाखदार सोहळ्याचे उद्घाटन शिवरायांचे वंशज सिद्धार्थ कंक, सत्यशील राजे दाभाडे, डॉक्टर श्रमिक गोजमुगुडे, धनंजय भाई देसाई यांच्या हस्ते खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत ढोल ताशाचा गजर, शिवरायांचा जयघोष, फटाक्यांची आतिषबाजी, भगवे फवारे उडवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचे अनावरण केले. यावेळी खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते महाआरती घेण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार महेंद्र थोरवे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुधाकर घारे, अंकित साखरे, पोलीस निरीक्षक सचिन पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य गोविंद बैलमारे, शेखर वालेकर, माजी सरपंच प्राची लाड, माजी उपसरपंच त्र्यंबक भेसरे, संतोष घोसाळकर, प्रवीण बैलमारे, नागेश मेहतर, रायगड जिल्हा प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, सामाजिक कार्यकर्ते विलास बांदल, शेखर करंजकर, सावरोलीचे सरपंच संतोष बैलमारे, उपसरपंच मनाली दर्गे, ग्रामसेवक योगेश पाटील, सदस्य समाधान बैलमारे, शुभम किलंजे, सागर घोसाळकर, दत्तात्रय तांबडे, रंजना नंदकुमार पाटील, आराधना नागेश मेहतर, उज्ज्वला किशोर घोसाळकर, ममता संदीप घोसाळकर, चित्रा स्वप्नील घोसाळकर, रुपाली योगेश बारड यासह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, महिला, तरुण वर्ग उपस्थित होते.
छावा चित्रपट आपण साऱ्यांनी पाहिला. या छावा चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जे काही आपण त्या ठिकाणी पाहिलं की संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने क्रूरतेने औरंगजेबाने त्यांना ज्या पद्धतीने आपल्याला मारलं गेलं संभाजी महाराजांना, ते आपण साऱ्यांनी पाहिलं. परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं त्या स्वराज्याच्या गवताच्या काडीला सुद्धा हात लावून देणार नाही असा राजा या रायगडच्या मातीमध्ये आपण रायगडवर आपण साऱ्यांनी आपण पाहिलेला आहे. आणि म्हणून ही आपली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि या भूमीमध्ये आपण एकत्रपणे त्या ठिकाणी काम करत असताना आज सावरोली गावामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहत असताना या स्मारकांच्या माध्यमातून संभाजी महाराजांनी दिलेलं बलिदान हे सुद्धा तुम्हा आम्हा कोणालाच त्या ठिकाणी विसरता येणार नाही. आणि असं कार्य संभाजी महाराजांनी सुद्धा त्या काळामध्ये केलेलं होतं. आणि म्हणून हे दोन्ही राजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज, या दोन्ही राजांनी जे योगदान या साऱ्या हिंदुस्थानासाठी दिलेले ते कदापि विसरता येणार नाही. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट.
की अजून काय काम शिल्लक राहिले, जे काय काम शिल्लक राहिलं असेल त्याचं अंदाजपत्रक पाठवा, त्याला लागणारा पूर्णपणाचा निधी किंवा वेगळ्या पद्धतीची मदत ही शंभर टक्के केली जाईल असा शब्द शिवरायांच्या चरणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. हिंदू नववर्षाच्या गुढीपाडवाच्या अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा देत असतानाच आपल्या सर्वांना निरामय आयुष्य लाभो. रयतेच्या राजाचे विचार आपल्या रोमारोमामध्ये त्या ठिकाणी अशाच पद्धतीने यावेत की शिवरायांचे मावळे म्हणून या संबंध एकविसाव्या शतकातल्या तिसऱ्या दशकामध्ये वावरत असतानाच त्या शिवरायांच्या मावळ्याची भूमिकेमध्ये आपल्या मनामध्ये असलेल्या साऱ्या कल्पनाला मूर्त स्वरूप येण्यासाठी आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने शिवरायांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने साऱ्या शिवप्रेमी नागरिकांनी आपल्या सहकार्यातून, आपल्या मदतीतून हे एक शिवसृष्टी या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, यावत चंद्र दिवा करो या प्रमत पद्धतीने प्रत्येकाच्या मनामध्ये या भावना निश्चितपणाने चिरकाल पद्धतीने टिकतील. चंद्र सूर्य तारे असेपर्यंत, हे जग अस्तित्वात असेपर्यंत छत्रपती शिवरायांनी दाखवलेला जाज्वल्य परि पराक्रम तुमच्याने माझ्यासाठी स्फूर्तिदायी असेलच, पण स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांनी दाखवलेलं अतुलनीय शौर्य, कुठल्याही पद्धतीच्या लढाईला हार न जाणारा एक शूर योद्धा म्हणून छत्रपती संभाजी राजांनी दाखवलेलं शौर्य तुमच्याने माझ्यासाठी सुद्धा तितकंच प्रेरणादायी आहे. आणि म्हणूनच आजच्या या अतिशय मंगलदिनी उद्याच्या भवितव्याची वाटचाल करत असतानाच याच विचाराच्या माध्यमातून आपण सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करूया. अशाच माझ्या मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आहेत. माझ्या आजोळी मला यायचं मिळालं, हे नेहमीच येथे येताना मनापासूनचं समाधान वाटतं. हा संतोषजी, तुम्ही या ठिकाणी आहात. एकेकाळी गोविंद बेलमारे माझ्या पक्षाच्या चिन्हावरती जिल्हा परिषदेवरती निवडून गेले होते, त्याची मला आठवण त्या ठिकाणी आहे. शेखर वालेकर सुद्धा निर्वाचित झाले होते, त्याची आठवण आहे. शेवटी तुम्ही आम्ही सर्वजण समाज जीवनामध्ये काम करत असतानाच वास्तवतेचं भान ठेवून आपण ज्यावेळेला काम करण्याचा प्रयत्न करतो त्याला शिवप्रेमी आणि शिवभक्त आणि शिवविचार का असू शकतात याला दिशा देण्याच्या कामाला आपण निश्चितपणाने उतराई पद्धतीने होऊन काम करूया. एवढाच भावना आजच्या या अतिशय मंगलमय आणि चैतन्यदायी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना हिंदू नववर्षाच्या अंतःकरणापासूनच्या शिवरा शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.